Audio Jungle.
रस्त्याचे काम निकृष्ट, सॅम्पल केले जप्त, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष समाधान जाधव यांची तक्रार. एस डी कंट्रक्शनच्या अनेक तक्रारी होऊनही कारवाई नाही. श्रीक्षेत्र Mahur Mahur तालुक्यातील रस्त्याची निकृष्ट कामे करण्यात असलेल्या एस डी कंट्रक्शन कंपनीकडून लांजी बायपास ते टाकळी रस्त्यावर आमदार भीमराव केराम यांच्या निधीतून दोन पूल आणि त्यामधील रस्त्याच्या कामात अनियमितता होत असल्याने जिल्हा परिषद नांदेडचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव यांनी तक्रार केल्यावरून सार्वजनिक बांधकाम विभाग माहूरच्या वतीने दिनांक एक रोजी सदरील रस्त्यावर टाकण्यात आलेली मिट्टी माती मिश्रित मुरुमचे सॅम्पल घेऊन जप्त करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. एस डी कंट्रक्शनच्या वतीने अनेक दिवसांपासून या रस्त्यावरील दोन्ही पुलांचे काम करत असताना वेळेत काम पूर्ण न केल्याने नागरिकांना प्रचंड त्रास झाला, तर अनेकांचे अपघात झाले. परंतु या कंपनीस काही देणे घेणे नाही. या अविर्भावात काम सुरू केले. सदरील कंपनीचे स्टोन क्रेशर सील करण्यात आले, तरीही तेथून गिट्टी आणि माती मिश्रित मुरूम कालवा कालव करून या रस्त्यावर टाकण्यात येत असल्याने रस्ता अनेक ठिकाणी दबला असून डांबरीकरण झाल्यानंतर काय हाल होतील याची कल्पना न केलेली बरी. कंपनीच्या वतीने नियमांना ति तिलांजली देत रस्ता बनवण्यात या येत असल्याने या रस्त्यावरून जात असलेले माजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव यांनी सदरील गैरप्रकार आढळून आल्याने त्यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभाग माहूरचे उपविभागीय अभियंता डी के भिसे यांच्याशी संपर्क साधून सदरील गिट्टी माती मिश्रित मुरुमांचे सॅम्पल घेण्याचे सांगितले. शाखा अभियंता आकाश राठोड यांनी तात्काळ जाय मोक्यावर येऊन मान्यवरांसमक्ष सदरील वस्तूंचे सॅम्पल जप्त केले. सदरील कंपनीचे मालवाडा शिवारात स्टोन क्रेशर असून तेथून नियमबाह्य मुरुम उत्खनन करून या रस्त्यावर टाकण्यात आल्याच्या अनेक तक्रारी झाल्या होत्या. याआधी या कंपनीने तेथून मुरुम दगड भरपूर प्रमाणात काढून नेल्याने त्यांच्याविरुद्ध अनेक तक्रारी आहेत. तर त्यांनी केलेल्या रस्त्यांच्या कामाच्या तक्रारींचा ढग खूप मोठा असल्याने मोठा पदाधिकारी त्यांना वाचवीत असल्याचे जाहीर होत असून महसूल विभागाने झालेल्या ई टी एस मोजणीचा अहवाल प्रकाशित करून मुरुम दगड उत्खनन प्रकरणी तात्काळ दंडित करावे अशी मागणी होत असताना या र रस्त्याचे निकृष्ट काम आमदार भीमराव केराम यांच्यासाठी बदनामीकारक ठरत असल्याने सदरील कंपनीवर तात्काळ कारवाई करून रस्ता नियमानुसार बनवून घ्यावा अशी मागणी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव यांनी केली आहे. यावेळी आनंद चुंगडे, दिलेरसिंह चुंगडे, लक्ष्मण घुले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महापोलीस रॅपिड न्यूजसाठी मारुती तळणकर, नांदेड.
मी स्वतः सलाईन लावून होतो गाडीमध्ये त्या दिवशी त्याला गड्ड्यात सांगत
हे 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 आहे का तुझं? हे जीएसबी काय?
नहीं नहीं नहीं,
अ, हे हे जीएसबी आहे? नाही नाही, हे जीएसबी आहे का ते सांग ना बेटा. हे बघ, हे जीएसबी आहे का? ते मी आणलो का?
नहीं नहीं, सुशील को लगाया था सरपंच को.
ते जीएसबी आहे का? हे फोर्टी एम एम, हे एटी एम एम. अरे कसे येते बेटा, काढून घे ना.
नाही, इथं खाली आर्थोळ केलेला आहे ना.
असं ठेवायचं नाही.
हाँ हाँ, वो सुशील सुशील सरपंच नहीं
त्याच्या खाली आता मुरुमाचा आर्थोळ केला आहे,
नाही ना, मला तुम्ही एक
किया,
त्याच्यामुळे आता.
काम करा राठोड साहेब, मला ह्याच्यातून दोन सॅम्पल काढा, एक तुमचं द्या, एक माझा द्या.
उसको फोन लगा के बोला कि तेरे गवर्नमेंट में काम चला. हम ये उन्हें गड़बड़ नहीं करना बोल के उसको बोला.
तो मी वेगळ्या एजन्सी कडून ते पूर्ण व्हेरीफाय करतो ना. हे मला कोण तुमच्या मनानं
ते त्या दिवशी तिथं तुमच्या तिथं तुमच्या गाड्याने गड्डे पडले एवढाले.
इलियास भाई, व्हिडिओ शूटिंग में सैंपल लो.
हो साहेब, ऐकून घ्या, एवढाले गड्डे तिथं तुमच्या गाड्यानं पडले.
मैं कुछ तुमको गलत बोल रहा नहीं, कुछ नहीं.
मी स्वतः सलाईन लावून होतो माझ्या स्वतःच्या फोर व्हीलरमध्ये. ते बसून होता तुमचा ठेकेदार कोण आहे ते हे तिथं, त्याला म्हणलं ह्या गड्ड्यातून गाडी कशी नेऊ म्हणलं, आता सांग म्हणलं. तर तुमच्यासाठी रस्ता करायला म्हणजे का उपकार करायला का आमच्यासाठी रस्ता करायला?
नहीं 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 नहीं, सुशील नहीं क्या, वो सरपंच है ना वहाँ सुशील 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 सरपंच नहीं क्या, सुशील को लगाया बस, सुशील का नाम डाला उनका.
एक साईड रस्ता कंप्लीट करायचा आणि एक चांगला करून द्यायचा म्हणलं.
काढून दे मला सॅम्पल दे तुमचं.
बातम्या व इतर अपडेटसाठी Maha police rapid news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. तसेच आपल्या भागातील व्हिडिओ बातम्या आपण आमच्या ऑफिशियल नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.